पतंगाचा सिझन म्हणजे पशुपक्ष्यांचं मरण असा प्रकार आता होऊ लागलाय. बंदी असतानाही अनेक संवेदनशून्य लोक चायनीज मांजा वापरतात. अत्यंत धारदार अशा पतंगाच्या मांजामुळं अनेक पक्ष्यांना जीवाला मुकावं लागतंय. Kolhapur आतील शिवाजी पेठेत झाडावरील मांजात अडकलेल्या एका घारीला प्राणीमित्र धनंजय नामजोशी यांनी जीवदान दिलं, तर पापाची तिकटी परिसरात एका कावळ्याचा जीव वाचवण्यात महापालिकेच्या अग्निशमन दलाला यश आलं. पतंगाच्या मांजात अडकून अनेक मुक्या जीवांचा बळी जातोय, पण तरीही संवेदना शून्य माणसांना फिकीर नसते. शिवाजी पेठेतील बुवाचा मठ परिसरात एका झाडावर ब्राह्मणी घार अशाच पद्धतीनं मांजा दोऱ्यात अडकली होती. त्यामुळं त्या घारीला उडता येत नव्हतं. ही माहिती प्राणीमित्र धनंजय नामजोशी यांना समजली आणि त्यांनी मोठ्या कौशल्यानं त्या घारीला मांजाच्या दोऱ्यातून मुक्त केलं. त्यानंतर या घारीनं पुन्हा आकाशात भरारी घेतली.
घेतला हो. है अभी अच्छा हो गया.
दुसरीकडं पापाची तिकटी परिसरात पतंगाच्या मांजाच्या दोऱ्यात अडकून एका कावळ्याचा अंत होणार होता. वृत्तपत्र विक्रेते किरण भनगुत्ते यांनी पंचेचाळीस फूट उंच झाडावर दोऱ्यात अडकलेल्या कावळ्याला पाहिलं. त्यांनी अमोल बुड्ढे यांना माहिती दिली. अमोल बुड्ढे यांनी महापालिकेच्या अग्निशमन दलाचे योगेश जाधव, उदय शिंदे, पुंडलिक माने, वाहन चालक, फायरमन यांच्यासह घटनास्थळी जाऊन त्या कावळ्याला जीवदान दिलं. पतंग उडवण्याची हौस या पशुपक्ष्यांच्या जीवावर बेतते, त्यामुळं किमान काळजी घेणं गरजेचं आहे.